सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका एपिसोडमध्ये. आज गायींसाठी खास तैनात केली आहे काकांनी. आंघोळीचा कार्यक्रम आहे आज गायींचा. सो आता आम्ही सोडणार आहोत गायींना आमच्या या खालच्या परड्यामध्ये, जयथर आम्ही भाजी वगैरे करतो. सो तर आज तुमका बघू गावतला मालवणी आणि मराठी दोन्ही मिक्स भाषेत आपण आजचा हा ब्लॉग कंटिन्यू करणार आहोत. सो ही बघा, सकाळचे 8 वाजलेत आणि गुरु बघा ब्लॉग करूचा तुका. अरे मस्त उन्हाची कोवळी तिरीप अंगावर येते आणि इकडे मागे आपली गाईगुरं बघा कशी माऊली बसली आहे बघा. इथे गौरी, तिकडे माऊली, इकडे गंगा मूर्ती आणि तिकडे शंभू. माऊली माऊली या या या, बघा कसली बसली आहे. सो ते त्या दिवशी पण त्यांना एकदा सोडलं होतं. उन्हाळा असल्यामुळे काका काजू बिझी असतात. सो त्याची गवताची तैनात बघा कशी करून ठेवली आहे. चहू बाजूने पूर्ण चारा दिसतोय तुम्हाला. <laughs> ती मे महिन्याची त्यांची आपण तैनात करून ठेवलेली असा. सो आता जाऊया आणि त्यांचे जरा पाय मोकळे करून त्यांना एक्सरसाइज करून येऊया. हे बघा छोटे भातदर बघा आमचे कसे खातात. <laughs> उडकी मारता बघा. हे बघा, ही बघा माऊली उठली. या या माऊली, या हो माऊली, माऊली ही बघा.
काय?
हा <laughs>
उशीर लागतं रे.
हां.
पण एक बरं आपले 10च्या 4 5 महिना कसं होत ना.
हां, एकदाच.
एकदा दोनदा झालं तरी पण ती भरपूर. आणि त्यांची मजा झाली बांधाय ना.
माऊली, ही बघा. गौरी आणि गंगा बघा, काय मारी, जबरदस्त. ही बघा, ही बघा, गंगा बघा. तर अशा प्रकारे मस्त. हा हो, सगळे पिठात आहेत त्यांना.
हे बघा, कोपऱ्यात आता एकदम फ्रेश शेण आहे, ते इथे काकीने घमेल्यात भरून टाकलं आहे. म्हणजे असं रोज टाकत असते, त्याच्यामुळे काय फर्टिलायझर्सची गरज नाही लागत. जे पण आहे नॅचरली इकडे इकडची माती पण बघा काय मस्त अशी काळी भोर आहे आणि याच्यात जे पिकतं ना एकदम भारी आहेत. सो हे बघा, जागोजागी असं थोडं थोडं टाकलेलं आहे, जेणेकरून हे सुकतं आणि याची पावडर म्हणून खत तयार होतं. आणि जे मगाशी म्हणत होतो तो भुसा जो आहे तो बघा, वेस्टेज हे सगळं काही आवडीने खातात. हे बघा, मौली बघा कशी खाते. हे सगळं वेस्टेज आहे ना, आवडीने खातात गाई. इकडे पण बघा, पूर्ण हे लाईनने पडलेलं आहे चहू बाजूनी.